अनादैर्यशितारं परमसुखनिधिं सर्वदोषव्यपेतं सर्वान्तस्थं सुपूर्णप्रकृतिपतिमजं सर्वबाह्यं सुनित्यं सर्वज्ञं सर्वशक्तिं सुरमुनिमनुजात्यैः सदा सेव्यमानं विष्णुं वंदे सदा सकल जगदघ जगदनाद्यन्तमानन्द आनन्ददन्तम्. हरे नमः. पर्वताः शिखराश्चैव नद्यः कूपाः सरांसि च अविः कपालयूपाद्याः देवता एव सर्वशः. इथे काय आहे आता, ते पर्वत वगैरे त्याच्यात दिलेत ना, उपनिषदात आलेले, त्याच्यासाठी त्यांचे काय आहे, पर्वत, वाळू, नदी, विहीर, सरोवर, हविष्य, कपाल, यूप हे सगळे काय आहेत, देवता आहेत. त्या त्या शब्दाने वाच्य असणारे असे देवता आहेत. तर नामैव रामेशाम भिन्नानाम अभिमानतः, हे त्यांच्या सगळ्यांचे नाव आहेत, प्रत्येकांचे वेगवेगळे नाव आहेत. अभिमानी त्या त्या नावाचे अभिमानी असणारे ते देवताच असतात तिथं. नामानि तान्यपि हरे, ते सगळे नाव परमात्म्याचेच असतात. सही सर्व गुणाधिकः, ते सगळ्या शब्दांनी तो वाच्य असतात. ते सगळे त्या शब्दांनी परमात्माच वाच्य असतो. पण हे लोक अभिमानी देवता आहेत म्हणून नारदीय पुराणामध्ये सांगितलेलं आहे. उषाः शिरो ब्रह्मनाम, उषाः शिरो ब्रह्मनाम तत्त्वमस्यादयो अखिलाः. उषा शिरस ब्रह्माचे नाव आहे ते परमात्म्याचे. तत्त्वमसी इत्यादी सगळे जे शब्द आहेत ते सगळे अखिलाः सगळ्या शब्दांचा परमात्मा शब्दांनी परमात्माच वाच्य आहे. सप्तम्यर्था समुद्दिष्टाः, हे सगळे सप्तमीचे अर्थ आहेत. पंचम्यर्थाः तथा तथा श्रुताः, काही पंचमीचा अर्थ आहेत, काही सप्तमीचे अर्थ आहेत, काही षष्ठीचे अर्थ आहेत, चतुर्थीचे अर्थ आहेत, तृतीया विभक्तीचे अर्थ आहेत. ऐक्यवाची वत शब्द आहात, ते सगळेच्या सगळे शब्द कसे आहेत, ऐक्यवाची आहेत. ते ऐक्यवाची म्हणजे परमात्मा, परमात्मा एकच आहे परमात्मा, तर परमात्म्याचे सगळे एक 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 वाच्य आहेत.
अपि तद्गत गत्व वाचकाः, त्याच्या आतमध्ये असणारा परमात्मा असे म्हणून त्या त्या हिशोबाने वाचक आहेत. ऐक्यार्था नाही ते सर्वे, ते सगळे एकच अर्थ आहेत असं नाही आहे. सगळ्यांचे वेगवेगळे अर्थ असले तरी देखील परमात्म्याचेच अर्थ आहेत. भिन्न रूप आहेत असतात, सगळेचे सगळे बेरे बेरे म्हणजे वेगवेगळ्या रूपांनी युक्त असणारे आहेत. ईशांग वाचिनो वा स्युः तेषामेव तदर्थतः. हे बघा, ईशाचे परमात्म्याचे अंगवाचक, त्याच्या अंगाने वाचक असणारे किंवा एक एक अंगाचे वाचक आहेत असं समजून घ्यायचं. त्या त्या अर्थानेच ते असतात. सप्तसु प्रथमा यस्मात्, कारण सप्तसु प्रथमा साती विभक्तीमध्ये प्रथमाच अशी आहे. प्रथमा यस्मात् तर तत् योग्य असता त्या त्या योग म्हणजे त्या त्या विभक्तीने योग्य असणारे अर्थ दाखवून देण्यासाठी असतात ते, असं ब्रह्मतर्कामध्ये सांगितलेलं आहे. अंग प्रत्यंगशो व्याप्तो विष्णुरेव तुरंगमे. पहा, अंग आणि प्रत्यंग अशा दोन रूपांनी व्याप्त असतो विष्णू परमात्मा. तर तुरंगमे म्हणजे शेवटच्या स्वभावाने म्हणजे सगळं शेवटी एकच असतंय. अतो विष्णुंगम सर्वम, म्हणून विष्णूचं अंगच आहे सगळे. मेध्यांगस्थम उदीरितम, मेध्य असणाऱ्या त्या अश्वाच्या, कोणतं अश्व म्हणून आपण सांगितलं ना, त्याच्यामध्ये असणारे मेध्य असणारे जे पदार्थ जे आहेत की नाही, ते पदार्थाचे वाचक आहेत ते, म्हणजे ते त्या पदार्थाचे वाचक असतात असं सांगितले इति त्या नारदीय पुराणामध्ये सांगितलं. पुनरप्यश्वस्य मेध्यस्य इति वचन. पुन्हा एकदा अश्व मेध्य असणारा असा अश्व म्हणतात किंवा मेध्य असणारी अशी गोष्ट म्हणून ते वचन असतं सारखं सारखं. काही काही घोड्यांना याप्रमाणे असे रूप होते म्हणून समजवलं जातं. इतिहास रूपाने काही काही ठिकाणी सांगितलेलं असतं. ते त्या त्या अंगाने ते योग्य आहेत किंवा त्या त्या अंगाने ते वाच्य आहेत असं सांगतात. खरं तेच त्या शब्दाने वाच्य आहेत असं नाही. वाच्य असणारे विषय वेगळे असले तरी देखील त्याच्यात काय सांगितलेलं आहे, त्या त्या शब्दाने शब्दाचे अभिमानी देवता असतात. ते ते देवता अभिमानी असणारे वेगळे असतात, परमात्मा वेगळा असतो.
म्हणजे मेध्य असणाऱ्या सगळ्या गोष्टींना असं हे नाव द्यावं म्हणून समजून सांगितले. सगळ्या व्यक्तींच्या ठिकाणी ते राहत असते, ते अंग असतातच. तात्पर्य अधिक तात्पर्याचा अर्थ काय आहे हे अधिकपणे जाणून घेण्यासाठी म्हणून ते सांगितलं जातं. प्रतीयमान असणारं सगळं नाही तर तिथं दिसून येणं चुकीचं आहे. एकेका शब्दाचा अर्थ जो असायला पाहिजे तोच अर्थ असतो, नाहीतर तसं झालं तर दिसून येणारी एक गोष्ट असते, असणारी एक गोष्ट असते, असं होऊन जाईल. याकरता पुनर्वचन उद्दिष्ट म्हणून पुनर्वचन पुन्हा पुन्हा मध्ये शब्द जे आहेत ते ते वापरले तरी देखील अर्थ एकच असतो. शतशोपि पृथक पृथक, 100 जरी अर्थ असले तरी, विषय असले तरी देखील सगळ्यांनी अर्थतः एकच आहे म्हणून असं सांगितलं आहे. विष्णू पुरुषस्थानीया काठिण्यात पृथ्वी श्रुता. विष्णू परमात्माच पुरुषस्थानीय, पुरुष स्थानीयात गुदस्थानीय, पुरुष पुरुष म्हणजे गुद, त्या विष्णू परमात्म्याच्या गुदस्थानामध्ये असणाऱ्या त्या ठिकाणी असल्या कारणाने कठीणता असते, म्हणून ते कठीण असल्या कारणाने पृथ्वी कशी आहे, कठीण असते. तत्त्वात शिकताः सर्वाः, आणि ते सगळे शिकता सगळे वाळूचे कण देखील त्या ठिकाणी राहणारे असतात पृथ्वीमध्ये. वध्यस्थाः प्रकीर्तिताः. वध्य हे पुरुषस्थान आणि उवध्य, उवध्य म्हणजे गुदामध्ये जे काठिण्य आणून देणारं असं असतं की नाही, ते गोष्ट वेगळी असते, आणि वाळूसारख्यापणा जे शिकताप्रमाणे जे असणारे असते ना ते उवस्थ म्हणजे उपस्थ, उपस्थ म्हणून जे असतंय की नाही, आपण बसायचं जे काही कठीण असणारा असा प्रदेश असतो त्याला म्हणजे टेराच्या खालचा भाग उपस्थ, त्याच्यावर असं ठेवलं तर भूमीवर जर आपण बसलो तर बसायला यावं तशा प्रकारचं स्थान असतंय ते, म्हणून शिकता सगळ्या तशा असतात. पूर्व्यास्तु पादगत्वेपि, हे सगळे भूमीचे पाद असले तरी देखील नोवध्यत्वम, सगळे ते सगळे बसू शकत नसतात. कोणत्या पाहिजे त्या स्थानाने आपण बसू शकत नाही. आपल्याला बसायचं झालं तर ते जे उपस्थ म्हणून असते की नाही तेच पाहिजे, ते ते असलं तरच त्याच्यावर आपण बसू शकतो, नाहीतर बसता येत नाही. तर जर आपल्याला तिथं जर दुखत असलं केलं तर दुखत असलं तर आपण तिथं असं बसू शकत नाही ते. नोवध्यत्वं विरुध्यते.
यतस्तर अभिमानिन्यो देवता अनुकीर्तितः, कारण त्याचे अभिमानी असणारे देवता सगळे वेगवेगळे असतात. म्हणून त्या सगळ्यांचं जरी ते गुदस्थानाच्या ठिकाणी असले तरी देखील सगळे वेगवेगळे आहेत ते. तासांच्या बहुरूपत्वात ऐश्वर्याच्या पदेशु, ते सगळे बहुरूपी आहेत, अनेक रूपाने आहेत, ऐश्वर्य देखील तसे आहे. ऐश्वर्य म्हणजे त्याचे नियमकर्तृत्व वेगळं आहे. म्हणून त्या परमात्म्याचे ऐश्वर्य द्योतक असणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत इतिच. म्हणून याकरता त्या त्या शब्दांनी परमात्मा तसा वाच्य असतो. अवांतर दिशो विष्णोः आस्य पुच्छान्युदारतः. बाकीचे जे दिशा आहेत की नाही, म्हणजे आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य वगैरे असे असतात की नाही, त्या अवांतर दिशा. विष्णोः अस्थि पुच्छान्युदारता, विष्णू परमात्म्याचे अस्थि पुच्छ भाग म्हणून सांगितलं जातात. पूर्व भाग, पश्चिम भाग असे अर्धे अर्धे भाग आहेत दोन. दिशा हा पार्श्वे प्रकीर्तितः, ते सगळे दिशा जे आहेत म्हणजे दक्षिण, पूर्व, पश्चिम इत्यादी जे आहेत ते परमात्म्याच्या पार्श्वभागामध्ये बाजूला राहणारे आहेत. तिरश्च पादमूलानी, डोका आहे, पादमूल आहे, पायाचा भाग म्हणजे पायाचा अर्थ तळपाय म्हणतात त्याला. पुच्छम षड ऋतव स्मृतः, ते सगळे सगळे पुच्छ आहेत. 6 ऋतू, वसंताधिक जे ऋतू आहेत ते सगळे पुच्छ भागाने मध्ये असतात. संवत्सराभिमानी ब्रह्मदेव असतो. सर्व शरीर हा ब्रह्मा संवत्सराचा अभिमानी होऊन सगळ्यांच्या शरीरामध्ये असतो तो. सर्व शरीरगः. क्लोमानश्च यकृच्चैव, क्लोम यकृत हे सगळे मांस किंवा जे म्हणजे पातळ भाग असतो तो यकृत म्हणून जे असते, हे चांगलं म्हणजे गोळा लंप सारखा असणार जे आहे यकृत. मांसी मांस ह्या सगळ्यांच्या मध्ये देखील त्याचे अभिमानी असणारे ते वेगवेगळे देवता राहत असतात. आंतरभागामध्ये आतड्यामध्ये नदी असतात. नद्या हा सर्वाश्च सगळे ते सगळे आंतरभागामध्ये असतात. तो विष्णू सनातन, ते त्या अभिमानी देवता असून त्याच्याबरोबर त्यांच्यावर नियमन करणारा श्रीहरी विष्णू परमात्मा आहे असं समजावं. नभोभिमानी विघ्नेश, आकाशाचा अभिमानी कोण आहे? विघ्नेश आहे, गणपती. विष्णूवर मांसाश्रित सदा, विष्णू परमात्म्याच्या मांसामध्ये आश्रय करून राहत असतो तो. अंतरिक्षाभिमानी, अंतरिक्षाभिमानी असणारा देखील त्याचा मुलगा आहे. तत्सोनुः उदरे स्थितः, उदर भागामध्ये देखील तो त्या ठिकाणी राहत असतो.
अंतरिक्ष अभिमानी, अंतरिक्ष ह्या नावाने अभिमानी होऊन राहत असतो. ते सगळे परमात्म्याचे एक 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 म्हणजे स्वरूप आहेत, ते सगळे त्या त्या ठिकाणी त्या देवतांच्या त्या त्या देवतांच्या अभिमानाने राहत असतात. अभिमानिनः इति. नभोभिमानी विघ्नेशो विष्णुर्मांसाश्रितः सदा अंतरिक्षाभिमानी च तत्सूनुरुदरे स्थितः. म्हणजे त्याचा मुलगा त्या उदर भागामध्ये राहत असतो, विष्णू परमात्म्याच्या उदर भागामध्ये. इति च अहर्वा अश्वं पुरस्तात् महिमा अन्वजायत. तस्य पूर्वे समुद्रे योनो रात्रिरेनं पश्चान् महिमा अन्वजायत. तस्य अपरे समुद्रे योनिरेतो वा अश्वं महिमानावभितः संबभूवतुः हयो भूत्वा देवान् अवहत् वाजी. सकाळचे अहर्वा अश्वम म्हणजे सकाळचा भाग हा अश्व आहे, पहिल्यांदा ते सांगत आहेत. त्याची महिमा पहिल्याप्रथम काय आहे ते दाखवत आहेत. तस्य पूर्व त्याचा पूर्वे भाग, पूर्वीचा भाग आहे समुद्र आहे. योनो रात्री, योनी भागाच्या ठिकाणी रात्री असते. एनम पश्चात मग त्यानंतर पश्चात मागची भाग, पाठीमागचा भाग जो आहे की नाही, महिमा, परमात्म्याची महिमा असते. अन्वजायत म्हणजे ते त्या हिशोबाने महिमेच्या रूपाने दिसून यायला लागलेले आहे. तसे अपरे अपर भाग म्हणजे जे ह्या भागाला सोडून दुसरा भाग आहे ते समुद्राची योनी म्हणून सांगतात. समुद्रे योनी योनी येतो वा अश्वम, हे त्या स्वरूपाने अश्व नावाचा जो आहे ना परमात्मा, त्याची महिमा महिमा नावाभितः, त्याची महिमा जी आहे सगळीकडून दाखवली जाते. संबभूवतुर हयोभूता, त्याची महिमा दाखवण्यासाठी झालेले आहेत. हयभूता, हय म्हणजे घोड्याच्या रूपाने राहून देवान अवहत, देवांना बोलावतो. वाजी हा घोडा जो आहे की देवांना बोलावणार आहे. गंधर्वानर्वा, गंधर्व अनर्वा, गंधर्व किंवा मनुष्य इत्यादिकांचे सुरान म्हणजे गंधर्व, मनुष्य किंवा असुर हे सगळे रूप असतात त्या अश्वामध्ये, असे राहणारे प्रकार आहेत. मनुष्यान समुद्र एव अश्वबंधू, सगळ्या मनुष्यांना समुद्र रूपाने असणारा अश्व हा अश्वनारायण तोच बंधू आहे सगळ्यांचा. समुद्र हा योनी आहे. इथे याप्रमाणे अश्वाच्या बद्दलचे ब्राह्मण सांगितलेले आहे. घोडे नावाचे जे असतात की नाही, ते घोड्यामध्ये असणाऱ्या परमात्म्याचे स्वरूप कसे असते म्हणून ह्या ब्राह्मणामध्ये शिकवलेले आहे, हे ह्या भागामध्ये शिकवलेलं आहे. उपनिषदामध्ये हे सांगितलेलं आहे. इति अश्वब्राह्मण, याप्रमाणे हे अश्वब्राह्मण सांगितलेलं आहे. अश्वपूर्वापरो हा, आता इथे काय सांगितलंय, अश्व म्हणजे पहिल्यांदा पूर्व भाग, अपर भाग म्हणजे हा होम्यो म्हणजे होम करण्यासाठी योग्य असणारे, महिमानो त्याची तशी महिमा आहे. ग्रहो हे सगळे ग्रहाच्या रूपाने असणारी त्यांची महिमा आहे. नवग्रह जितके आहेत की नाही, त्या सगळ्या ग्रहांचे महिमा अश्व म्हणजे अश्व नावाच्या त्या घोड्यापासून सुरू करतो, म्हणून अश्विनी भरणी म्हणून त्याप्रमाणे सगळ्या ग्रहांची महिमा त्याद्वारे दाखवली गेली. अहोरात्र अभिमंतारो, सगळे रात्र आणि दिवस याचे अभिमानी असणारे असे असतात. ते अभिमानिनो, ते पुन्हा त्यांचे अभिमानी असणारे असे कोण कोण आहेत, तर ते काम इत्यादी देवता आहेत. काम म्हणजे कामदेव, कामश्च आता रतिश्चैव, एक तर पुरुष रूपाने काम असतो आणि स्त्री रूपाने रती. विष्णू ब्रह्म शरीर दोघा जणी विष्णू परमात्मा नावाच्या ब्रह्माच्या शरीरापासून उत्पन्न झालेले आहे. काम आणि रती दोघेही. समुद्रेकात समुद्रस्तु, समुद्र शब्दाचा अर्थ काय, सम्यक उद्रेकात, चांगल्या रीतीने उद्रिक्त होत असतो, खळवळ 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 मचवत असतो, म्हणजे उद्रेक म्हणजे खळबळपणा, म्हणून त्याला समुद्र म्हणतात. तेव्हा पण उद्रिक्त असणार असतो, समुद्राचं पाणी सारखं उद्रेकाने खळवळ खळवळ करतच असतं. विष्णू पूर्व मुदार्धा, विष्णू परमात्माला समुद्र हे नाव पडलेलं आहे. उपचारेण तो उद्रेकात, उपचारपूर्वक उद्रेक त्याच्यामध्ये येतो म्हणून अपरश्च चतुर्मुखा, त्याच्यानंतर मग दुसरा कोण, चतुर्मुख ब्रह्मदेव. स हे विष्णुर हयनामासन, तो विष्णू परमात्मा हय या नावाने युक्त होऊन देववाह्येषु संस्थिता, देववाह्येषु देवतांना वाहून घेऊनारा अश्व हय या नावाने राहत असतो. वाजनामा तो गंधर्व असो, हय या नावाने देवांना वाहन घेऊन म्हणजे वाहून घेऊन जाणारा घोडा असं म्हटलं जातं. आणि तेच गंधर्व लोकांना वाहून येणारा जो असतो त्याला काय म्हणतात, घोड्याला वाजी असं म्हणतात. वाजी.
वाजी नामा तु गंधर्वेषु अर्वनामा असुरेश. आणि अर्व ह्या नावाने घोड्याचंच नाव येते. अर्व ह्या नावाने सगळ्या असुरांच्या मध्ये राहत असतो, वाहून घेऊन जाणारा असतो. मनुष्येषु अश्वनामा असो, मनुष्यांच्या मध्ये वाहून नेणारा अश्व नाव असतं त्याचं. तद्बंधू स्वयंमेव सः, त्या सगळ्या लोकांचा बंधू म्हणजे परमात्माच आहे. तस्मात एव उत्थितिस्तस्य, म्हणून त्याची त्याची उत्थिती म्हणजे काय, उठणपणा त्याच्यामध्ये तसलं रूप म्हणजे भिन्न रूपाने राहिला असतो. न तस्य, पण भिन्न रूपाने जरी असतो तरी तो भिन्न भिन्न असतो असं नाहीये. परमात्म्याचे स्वरूप जे आहे एकच असतंय. ऐश्वर्याच्यामुळे, त्याच्या महिमेच्यामुळे तर तसा वाच्य असतो तो, त्या त्या शब्दांनी वाच्य असतो. ईश तसा असला तरी देखील व्यक्तिभावं गमिष्यती, व्यक्त्यांना म्हणजे एकेका व्यक्तीला जे आहे काय काय भाव मिळावे, कोणतं कोणतं स्वरूप मिळावं, काय नाही ते सगळं अभिव्यक्त करत असतो, दाखवून देत असतो. हत्वा याति यतशत्रून हरी. हरी म्हणून कशाला म्हणतात? हरीलाच हय कशाला म्हणतात? हत्वा याती यतशत्रून, शत्रूंचा संहार करून जातो याकरता त्याला हय म्हणतात. विष्णू परमात्माचंच नाव आहे हय स्मृता. सर्वदा युद्ध कर्तृत्वाद वाजी. वाजी हे शब्द कशाला आलेले आहे? सर्वदा युद्ध करणे हे त्याचं काम आहे म्हणून वाजी. सर्वदा युद्ध कर्तृत्वाद वाजीचापि प्रकीर्तितः. अर्वाभिगमनादुक्तः आशुत्वाद अश्व उच्यते. अर्व म्हणजे खालच्या भागाला देखील जाऊ शकतो याकरता आशुत्व, आशु म्हणजे लवकर खालच्या भागाला देखील जातो म्हणून त्याला अश्व म्हणतात. ते अश्व शब्दांनी वाच्य कशाला होतं ते आहे. इति वैहाय, म्हणून याप्रमाणे वैहाय संहिता म्हणून त्याचं सांगितलेलं आहे. तेषां तेषां वाहनेषु, त्या त्या वाहनांच्या मध्ये स्थित्वा राहून तत्तत् कर्म कर्तृत्वात तत्तन्नामा, ते ते कर्म करतो परमात्मा राहून म्हणून याकरता त्या त्या नावाने वाच्य म्हणून सांगितलं आहे. पतंती हे तत्तत् कर्म कर्तृत्व असल्या कारणाने त्या त्या नावाने वाक्य झाले. पतंती नियतम हंतुम देवाश्वाः शत्रू मूर्धसु. देवतांचे जे घोडे असतात की नाही ते केव्हाही नियतपणे शत्रूंचा संहार करण्यासाठी शत्रूंच्या डोक्यावर राहत असतात. अधिक वेग असल्या कारणाने, वेग जास्त असल्या कारणाने आसुराश्वाहा, आसु अश्वाह, आसुराश्व म्हणून त्यांचा म्हणजे अधिक वेगाने राहतात म्हणून ते असुराश्व. असुरांचे त्याला वाहून घेऊन जाणारे घोडे.
नृवाहन देखील तसेच, माणसांना घेऊन जाणारे घोडे देखील तसेच असतात. वाहन करून घेऊन जाणारे एकूण हे उद्देश आहे अश्व इत्यादी शब्दामध्ये. गंधर्वास्तु सदा युद्धरताः देवानुगायतः, देवांच्या मागोमाग पाठोपाठ गंधर्व लोक देखील युद्ध करण्यामध्ये रत असतात. तर अशक्तौ तु देवानां युध्यन्ते, ते जर आपली शक्ती नसेल तर मग देवांशी ते युद्ध करू शकत नाही. देवानां युध्यन्ते, देवांशी देखील असुर लोक युद्ध करतात, कारण त्या त्या ठिकाणी असणारे ते स्वामी असतात, नियामक असणारे असे राहत असतात. म्हणून सगळेच्या सगळे गंधर्व, देवता, असुर हे सगळेच्या सगळे त्या त्या शब्दांनी वाच्य असतात, त्या त्या शब्दांनी घोड्याच्या अर्थाने वाच्य असतात. काही त्याच्यातले काय आहेत घोडे गानरता, हा गायन करण्यामध्ये रत असतात नित्यम. गंधर्वा नरक नर्तका, गंधर्व नर्तन देखील करणारे असतात. किती विद्या वाद्यरता, काही काही देवता जे आहेत की नाही वाद्यामध्ये म्हणजे मृदंग इत्यादिकामध्ये राहत असतात नित्यम. चारणा देवचारका, देवांचे चारका म्हणजे चार चार रूपाने म्हणजे सेवक असणारे असे काही लोक असतात ना, त्याला चारक म्हणतात. असे एकेकांचे जे नाव आहे ते नाव त्यांच्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांच्या त्यांच्या कर्माला अनुसरून दिलेले आहेत.